शेतकऱ्यांच्या पशुधनासाठी धावले आमदार विश्वजीत कदम. आढावा घेत यंत्रणेस सतर्क राहण्याच्या दिल्या सूचना. सध्या राज्यात तसेच कडेगाव तालुक्यात देखील लंपी रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे. सध्या लागण झालेल्या जनावरांची संख्या कमी असली तरी लंपी साथ आटोक्यात आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करावे लागणार आहेत. मागील वेळेस शेकडो जनावरे मृत्युमुखी पडली होती, त्यामुळे शेतकरी बांधवांचे मोठे नुकसान झाले होते. यावेळी खबरदारीच्या अनुषंगाने आज कडेगाव येथे आमदार डॉक्टर विश्वजीत कदम साहेबांनी आढावा बैठक घेतली. सध्या कडेगाव तालुक्यात बाधा झालेली जनावरे पंचवीस ते तीस आहेत, मात्र हा आकडा वाढता कामा नये यासाठी दक्षता घ्या. तसेच उर्वरित जनावरांचे त्वरित लसीकरण करून शंभर टक्के लसीकरण पूर्ण करावे अशा सूचना पशुवैद्यकीय अधिकारी व इतर विभागाला दिल्या. यावेळी गट विकास अधिकारी प्रशांत राऊत, पशुधन विकास अधिकारी डॉक्टर शंकर भाळे, सहाय्यक पशुधन विकास अधिकारी डॉक्टर शेळकंदे, पशुधन विकास अधिकारी डॉक्टर प्रेरणा शेळके, पशुधन पर्यवेक्षक शीतल शिकरे, पशुधन पर्यवेक्षक नवनाथ माळी, विस्तार अधिकारी सुनील लोहार उपस्थित होते.